कर्तबगार, हुशार, लायक, ज्याच्यावर भरोसा ठेवून दिल्लीला पाठवा असा माणूसच सापडला नाही का? लोणीला येऊन धडकले. आणि हे कोणत्या ग्रामीण ग्रामीण भागातून आणि कोणते कष्ट करून खासदार झालेले? हे जन्मतः सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेले. आणि तुम्ही फक्त बड्या बड्या गोष्टी करता आणि लोकांना बोलवता, आम्ही सुसंस्कृत आहे, आम्ही शिक्षित आहे. आता मला वाटलं होतं इंग्लिश मध्ये बोलू का मराठीत बोलू, की साठ हजार रुपये सापडले. साठ हजार म्हणजे ही रक्कम काय साठ लाख आहे का हो? त्या मीडियाने यांनी एवढी बातमी की तीस हजार रुपये ब्युटी पार्लर वाली घेती. अशा पद्धतीनं त्या आमचा पाहुणा आमच्याकडे पाठवून द्या. आता ते काँग्रेसवर टीका करतात, पवार साहेबांवर टीका करतात. तुम्ही आधी कुठं होते? तुमचं असं आहे, उगावत्या सूर्याला नमस्कार, म्हणजे जिकडं घुगऱ्या तिकडं उदो उदो. तुम्ही उमेदवारांचं भाषण आहे का? आधी मोदींवर किती टीका केली होती, केली होती का नाही त्या भाषणात? का सल्ला सरदार वल्लभभाई पटेलांचा पुतळा गुजरातमध्ये तीन वर्षात उभा राहिला आणि छत्रपती शिवरायांचा आणि आंबेडकरांचा पुतळा का उभा राहिला नाही? आणि कुठे गेलं ते? आणि आता काय बोलून राहिले? अब की बार चार सो पार. आता या इथं माता भगिनी बसलेल्या आहे, विचारा एका ग्रामीण महिलेला, या आजींना विचारा, आजी अब की बार चार सो पार म्हणजे काय? विचारा आजीला. आजी फक्त मला म्हणन, बाई काय सांगू महागाई फार. तुम्ही वरडा त्या वरडा त्या आला एखाद्या गावचा सरपंच असेल कुणी असेल, आले विरोधक लगेच जरा स्टेटस फोटो काढला का फुगला हा, साहेब माझ्या घरी आले होते आणि पोहे झाले, नाश्ता झाला, लगेच त्याचे दोन चार ग्रुपला फोटो बिटो स्टेटस, लगेच इकडं तोंड करून बोलतनी, तिकडं हार घालतनी. अरे बाबा तू फार मातीत गेला ना, ह्या यांच्या माग पळू पळू तू मातीत गेला. तू काही मागून पाय बरं त्यांच्याकडं, म्हण बरं का माझ्या पोराचं ऍडमिशन फ्री मध्ये करा किंवा हे करा, करत्या का? पण काय त्या स्टेटसच, अरे अरे, फार एकमेकावर पडायची वेळ स्टेटस साठी. कधी पण आधी आपला माणूस कोण आहे ओळखता आलं पाहिजे. मध्ये म्हणे आम्ही कुठं दिल्लीला भेटायला गेलो आणि कांद्याची निर्यात बंदी उठवली आमच्या तिकडे, लगेच आमच्या इकडे काही काही टोळकं त्याच्यावरच राहतं साहेबाच्या माग पुढं पळायला. काहींचा तो व्यवसाय धंदा झालेला आहे. जरा तरुण पोरांना म्हणा याच्यापासून बाजूला जा. लगेच सत्कार बित्कार घेतले निर्यात बंदी चालू केली म्हणून, आणि दोन दिवसांनी कळालं का असं काहीच झालेलं नाही.
म्हणजे किती ह्या गोष्टी किती याच्या आहे का, ह्या आपण लक्ष देण्याची गरज आहे. तुम्हाला आपलं कोण आणि लबाड कोण हे ओळखू आलं पाहिजे. आता सरकार पण असं आहे, सारे पद त्यांच्याच घरात, म्हणजे बाहेर तुमच्या भागात काही पण नव्हते का बीजेपी वाल्यांना उभं राहायला कोणी राहिलेले होते का आमच्या तिकडे आले? हा, एवढी एवढा मोठा मतदारसंघ तुमचा, किती किती मतदान आहे ह्या मतदारसंघामध्ये? एकोणीस लाख लोकांमध्ये तुम्हाला एकही कर्तबगार, हुशार, लायक, ज्याच्यावर भरोसा ठेवून दिल्लीला पाठवा असा माणूसच सापडला नाही का? लोणीला येऊन धडकले. बरं, त्यांच्यावर किती लोड, त्यांच्यावर काय कमी लोड आहे का? लोणीचं पाहायचं, शिर्डी मतदारसंघाचं पाहायचं, वडील आमदार, जिल्हा परिषद त्यांच्याकडं, सगळं घरदार पार विकून, बरं ते एवढा लोड तर ते देवेंद्र फडणवीसनी द्यायचं नाही ना. कुठला कुठला कारभार पाहायचा, उत्तरामधनं आमचा पाहायचा की तुमचा दक्षिणेचा पाहायचा त्यांनी, बरोबर आहे नाही का? राम शिंदेजी असतील, मोनिकाताई राजळे असतील, शिवाजी कर्डिले असतील, काय तुमच्या भागातले नेते हे कुणीच तुम्हाला योग्य वाटलं नाही का? आणि हे कोणत्या ग्रामीण ग्रामीण भागातून कोणते कष्ट करून खासदार झालेले, हे जन्मतः सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेले. ते भाषणात म्हणतात की काय मी राधाकृष्ण विखे नाहीये. अहो ते लय सुज्ञ होते म्हणून तर तुम्ही खासदार झालात, त्यांच्या पुण्याईना, बरोबर आहे का नाही? त्यांनी सगळा तुमचा मार्ग खूप सोपा करून टाकला, डायरेक्ट उभे तुम्ही, काय सरपंच नको, लोकांसाठी घाम गाळणं नको, काय नको, डायरेक्ट खासदार, डायरेक्ट दिल्ली. आणि लोकांना फक्त भूलथापा आणि आश्वासन, याच्या व्यतिरिक्त काही नाही. आमच्या इथल्या पण मला कार्यकर्त्यांना सांगायचे, ते जीवाच्या एवढ्या पंचेचाळीस डिग्री चाळीस डिग्री तापमानामध्ये इकडं स्टेटस ठेवताना पाळताना तुझ्यात हिंमत होती, तुमच्यात हिंमत होती ना, ऊस लवकर न्यायला लावायचं आणि ऊसाचं पेमेंट मागायचं, मग स्टेटस ठेवायचे आणि मग बाकीच्या गप्पा मारायच्या आहेत ना. आमच्या इथं निम्म तर मी म्हणते तुमच्या मतदारसंघात निम्म राहता तालुकाच असेल, आणि तुम्हाला खूप आमिष दिले जातील. आता कालची पण बातमी वाचली मी युट्यूबवर वगैरे की साठ हजार रुपये सा घेती का नाही घेती? मग साठ हजाराचं एवढं मोठं काही करायची गरज नव्हती ना. काय कारण होतं त्या गोष्टीला इतकं ते हे करायचं? साठ लाख असते मग पटलं असतं आपल्याला. म्हणजे तुम्ही काही खर्च करायचा, तुमच्या कोटीना खर्च.
आणि दुसऱ्याच्या याच्यावर बोट ठेवायचं की हॉटेलवर छापा मारला आणि साठ हजार रुपये सापडले. म्हणजे कुठंतरी हा रडीचा डाव चालू झालेला आहे. इतका रडीचा डाव चालू झालेला आहे, प्रत्येक घरात चौकशी, तुमचे कोण नातेवाईक आहे, तुमचे कोण मतदार आहे. आमच्या इकडच्या महिला पण आहे बिचाऱ्या, मला तर कळायचं कारण म्हणजे आवडीनं स्टेटस ठेवत्या त्या मकडू मकडू, आम्ही चाललो तिकडे, आमचा प्रचार. म्हणजे बघते मी, म्हणजे फक्त यूज अँड थ्रो, माणसांचा वापर करून घ्यायचा. सर्व लोकशाही म्हणजे लोकांनी निवडलेलं, पण पा पन्नास वर्षापासून यांच्याच घरात सत्ता, पन्नास वर्ष झाले आणि तीच घिसीपिटी कॅसेट तुमच्याकडे आलं का तुम्हाला पाण्याचा प्रश्न. चौथी पिढी सुरू झाली, का हो निळवंड्याचं पाणी आलं नाही ग्रामीण भागामध्ये, का नाही आलं? पाच वर्षात का नाही तुमची कामं झाले? नगर मनमाड किती वर्षाचा, म्हणजे शिर्डी देवस्थान, लोक शिर्डीवरून शनी शिंगणापूरला जातात, तो रस्ता बघा, कोल्हारच्या पुलावर बाराही महिने ट्रॅफिक जाम. तुम्हाला तुमच्या मतदारसंघातले छोटे छोटे प्रश्न हाताळता येत नाही, पण तुम्ही फक्त बड्या बड्या गोष्टी करते आणि लोकांना भुलवता, आम्ही सुसंस्कृत आहे, आम्ही शिक्षित आहे. आता मला वाटलं होतं इंग्लिश मध्ये बोलू का मराठीत बोलू, म्हणजे ह्या गोष्टी आहेत. तेव्हा तुम्ही सर्व मतदारांना माझं आवर्जून सांगणं आहे, सर्व माता भगिनींना, तुम्हाला इतके आमिष दाखवले जातील, सगळ्या गोष्टी होणार, ह्या सगळ्या गोष्टी मला माहित आहे. खाना मजे से खाना पीना ऐश करना, लेकिन मतदान मतदान को जाते वक्त भेजा ठिकाने पे रखना. विचार करून गेलेली संधी पुन्हा येणार नाही, ही शेवटची संधी आहे. तुम्हाला जरी हुकुमशाही, ही प्रस्थापितांची घराणेशाही ही जर संपवायची असेल तर निलेशजी लंकेंच्या मागं तुम्ही एकमुखी उभे राहा. तुमचे कोणी सहकारी असतील, आता प्रत्येक मला ही कल्पना आहे, गावामध्ये सरपंच असेल किंवा सोसायटी, ह्या संस्था असतात, ह्या संस्था मोठ्या मोठ्या पुढाऱ्यांच्या ताब्यात असतात, हे काही नवं नाहीये. ह्या सगळ्या गोष्टी माहिती आहे. त्या सरपंचाच्या कानात सांगा, भाऊ मतदान गुप्त आहे, वरवर सगळे पुढारी तिकडे दिसतील, पण सगळ्यांनी मतदान लंके साहेबांनाच करा. तुम्हाला जर हा विरोध संपवायचा असेल, आता ही खूप शेवटची संधी आहे. आपला शेतकरी कुटुंबातील मुलगा माणूस, तुमचा भाऊ तुम्हाला जर दिल्लीला संसदेत पाठवायचा असेल धडाडीचा, तर तुम्ही मतदान मनुष्य असलेल्या तुतारीला करा, माणूस असलेल्या तुतारीला करा. तुमचे तुमचा म्हणजे सगळ्या अडचणी ते तिथं त्याची दखल घेतली जाईल. हे जे प्रस्थापित जुने वर्षानुवर्ष असलेले खासदार असतात ना, ते एकदा इथून दिल्लीला गेले का तिकडंच गळ्यात गळे घालणे, मोठ्या मोठ्या नेत्यांना भेटणे, त्यांचे म्हणजे त्यांचे स्वागत. आमच्याकडे नेहमी प्रवरानगरला मोठे अमित शहा, नरेंद्र मोदी येतात, मग सगळं कसं टकाटक केलेलं असतं, रस्ते बिस्ते, मग त्यांना वाटतं वा फार चांगली प्रगती चालू आहे. पण तुमची जी अवस्था आहे तीच आमची अवस्था आहे, पण आम्ही लढतो. तुम्हाला सांगते, आता मी खूप दिवसातनं बाहेर पडले, आज दोन महिन्यातनं मी बाहेर आले. मला साहेब लंके साहेब म्हटले, काकी तुम्ही याल का आमच्या प्रचाराला, आमच्या सभेला? मी म्हटलं नक्कीच मी येणार. तर तुम्हाला सांगते, सर्व सर्व मतदार बंधू भगिनींना ही शेवटची संधी आहे. आता शेवटच्या क्षणी खूप आमिष दाखवले जातील, खूप गाड्या येतील, खूप प्रलोभन दाखवले जातील. आपली धन संपत्ती काय कमी नाहीये, पन्नास वर्षापासूनची आहे. आता ती हळूहळू बाहेर निघन. तसं तुम्ही त्यांना पळता भुई थोडी केलेलीच आहे. ही खूप जमेची बाजू आहे का? हे ही निवडणूक एकतर्फी नाही, ही खूप जमेची बाजू आहे. दुसरं असं तर सामान्य कुटुंबातील किरकोळ बांधा शरीरयष्टी असलेल्या लंके साहेबांनी एवढी मोठी टक्कर दिली, ही सुद्धा वाखाणण्याजोगी गोष्ट आहे. हिम्मत, सर्वांना सांगते, हिम्मत केल्याशिवाय किंमत मिळत नाही. आज महाराष्ट्रामध्ये एवढ्या मोठ्या धनशक्तीच्या विरोधात साहेब उभे आहेत, लंके साहेब उभे आहेत, आणि त्यांना तुमच्या भागातील सर्व तरुणांनी, आया बहिणींनी आपला घरातला माणूस म्हणून त्यांच्या मागे उभं राहण्याची गरज आहे. एक लक्षात घ्या, कितीही पाहुणा जवळचा असू द्या, तो तुमच्याकडे मुक्काम किती दिवस करतो? दोन दिवस, चार दिवस. त्याला ओढ कुठली राहती? आपल्या घराची. मग आता लोणी प्रवरा नगर सोडून तुमच्याकडे येतील का ते? कामापुरतेच येतील. पाहुणे कशाला येत्या? लग्न कार्य काही कार्यक्रम असला तर त्या नाही येतील, लग्न कार्याला येतील नाही. त्यांना गरज, त्यांना असं वाटलं तुम्हाला सगळ्यांना आलंय. आता निवडणूक म्हणल्यानंतर थोडं कमी जास्त होतं. एखादा लय साहेबाजवळ, लंके साहेबाजवळ जाऊन स्टेटस काढतो, एखादा आजची सभा सांगत नाही. तुम्ही काय बाकीचं धरत बसू नका, फक्त साहेबांकडे पहा आणि आपले साहेब कसे दिल्लीत जातील याचा पहिला विचार करा. तेव्हा माझं सर्व माता भगिनींना पुन्हा एकदा सांगणं आहे की निलेशजी लंके यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहा आणि ही हुकुमशाही, हे दबाव यंत्र आणि हे जे मोठे मोठे नेते असतात दिल्लीत बसलेले, देवेंद्र फडणवीस असतील, हे हे तळागाळातील मतदारांना विचारत सुद्धा नाही का कुठला उमेदवार उभा करा. देवेंद्र फडणवीस असतील, हे हे तळागाळातील मतदारांना विचारत सुद्धा नाही का कुठला उमेदवार उभा करायचा. त्यांचं काम आहे. समजा राम शिंदे असतील, मोनिकाताई राजळ यांना काहीही विचारत, तळागाळातील मतदारांना विचारत सुद्धा नाही का कुठला उमेदवार उभा करायचा. त्यांचं काम आहे. समजा राम शिंदे असतील, मोनिकाताई राजळ यांना काहीही विचारायचं नाही, डायरेक्ट उमेदवार हा दिल्लीतून लादला जातो. मग हे जाऊन फक्त मोठ्या मोठ्या लोकांच्या पुढे काम करतात, म्हणजे यांची उमेदवारी लगेच जाहीर होती, बरोबर. सर्वसामान्य जनतेला विश्वासात घेतलं जात नाही. तुम्ही मतदान करताना नेते एका पक्षात असता, निवडून आल्यावर चार पक्ष बदलतात. तुमच्या हितासाठी बदलता का हो पक्ष? आपल्या हितासाठी कुणीच बदलत नाही. आणि काँग्रेसवर, राष्ट्रवादीवर टीका करणारे आधी कुठं होते? मोदी, पंतप्रधान मोदी नेहमी म्हणतात का काँग्रेसने सत्तर वर्षात काय केलं? अहो, तुमच्या बीजेपी मध्ये आता जेवढी भरती झालेली ते काँग्रेसवालेच आहे ना. मूळ अटलजींचा, प्रमोद महाजनांचा बीजेपी राहिला का? तुमच्या याच्यात काँग्रेस आणि राष्ट्रवादी आणि शिवसेनाच भरलेली, आणि तुम्ही टीका कोणावर करता? आता अशोक चव्हाण कोणाचे? काँग्रेस नाही का? सगळे ईडीच्या धाकाने, सीबीआयच्या धाकाने सगळे बीजेपीत घेतले तुम्ही. म्हणजे काँग्रेस मुक्त भारत ऐवजी काँग्रेस व्याप्त भारत झालेला आहे. आता मला काय वरच्या म्हणजे वरच्या राजकारणावर बोलायचं नाही. मी फक्त आणि फक्त तुम्हाला सर्वांना कळकळीची विनंती करते आणि मनापासून सांगते, कुठलाही स्वार्थ नसताना, मला कुठल्याही पदाची याची अपेक्षा नाही, पण सर्वसामान्य मतदारांना, शेतकऱ्यांना मी सांगते, म्हणजे आपल्याला कुठल्याही गोष्टीला भाव नाही, म्हणून सर्वांना मी सांगते, कळकळीची विनंती करते, लंके साहेबांच्या माणूस असलेल्या नक्कीच दिल्लीला पाठवा. हे सर्व तुमच्या हातात आहे. माझी कळकळीची आपणा सर्वांना विनंती आहे, कितीही प्रलोभने मिळाली तरी सगळं घेऊन तुम्ही तुतारी असलेल्या मनुष्याला मतदान करा व आपले नेते लंके साहेब यांना दिल्लीला पाठवा. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.